Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांसाठी पहिल्यांदाच आयोजित केलेल्या महास्नेह संमेलनाला तब्बल पंधरा हजाराहून अधिक सदनिकाधारांनी सहभाग घेतला. या संमेलनामध्ये पायाभूत सोयी सुविधांसाठी भेडसावणाऱ्या समस्या आणि आव्हानावर उहापोह करण्यात आला. एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी पाहता सोसायटी धारकांचे जोरदार शक्तीप्रदर्शन पाहायला मिळाले. चिखली मोशी पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनच्या पुढाकाराने महास्नेह संमेलन भरवण्यात आले. यावेळी आमदार Mahesh Landge, Bhosari M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र निकाळजे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे म्हणाले की सोसायटींचे हे महास्नेह संमेलन घेण्यापाठीमागचा उद्देश सांगत असताना पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सोसायटी धारकांना एका छताखाली आणून सर्वांना एकसंघ करून सरकारी यंत्रणा आणि आपल्या सर्व प्रस्थापितांना आपली ताकद दाखवणे गरजेचे होते, म्हणून असे एकत्रित महास्नेह संमेलन घेतले. सोसायटी फेडरेशनचा जन्म सोसायटी धारकांच्या समस्या सोडवण्यासाठी, सोसायटी धारकांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करण्यासाठी झालेला आहे. आमचे फेडरेशन समाजकारण करते, सोसायट्यांसाठी काम करते, कोणतेही राजकारण करत नाही. फेडरेशन हे अराजकीय काम करते. फेडरेशन कोणत्याही राजकीय नेत्याला किंवा पक्षाला बांधील नाही. फेडरेशन हे कोणत्याही राजकीय पक्षाची किंवा नेत्यांची भूमिका त्याला समर्थन करत नाही, असेही सांगळे यांनी सांगितले. मात्र जे जे राज्यकर्ते, जे स्थानिक पदाधिकारी आपल्याला मदत करतात त्यांना त्यांचा पक्ष न बघता त्यांचे आपण समर्थन करतो. जसे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्यासारख्या राजकीय व्यक्तींना सपोर्ट करतो, कारण आजपर्यंत जी जी कामं आपण आमदार महेश लांडगे यांना सांगितली ती सर्व कामे त्यांनी पूर्ण केलेली आहेत. त्यामध्ये ओला कचरा उचलणे असेल, पाण्याची समस्या असेल, राज्याच्या अधिवेशनामध्ये सोसायटी धारकांचे प्रश्न मांडणे असेल, सोसायटीच्या जवळ होणारे कचरा संकलन केंद्र दुसरीकडे हटवणे असेल, असा अनेक मुद्द्यांवर आमदार लांडगे यांनी सहकार्य केले. त्यामुळे आम्ही त्यांना सपोर्ट करतो, असा दावाही सांगळे यांनी केला. पुढे आदरणीय आमदार महेश लांडगे यांनी त्यांची भूमिका मांडताना सांगितले की सोसायटी फेडरेशन हे अराजकीय आहे, परंतु सोसायटी फेडरेशनच्या कुठल्याही कामांमध्ये कोणत्याही प्रकारची माझी मदत लागत असेल तर ती मी पूर्वीपासून करत आलेलो आहे आणि पुढे देखील करणार आहे. सोसायटी फेडरेशनला कोणी वैयक्तिक त्रास देत असेल, बिल्डर असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिकारी असतील किंवा इतर कोणी असेल, असे कोणी सोसायटी फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांना त्रास देत असेल तर मी तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे कोणालाही घाबरायची गरज नाही, अशी ठाम भूमिका आणि समर्थन आमदार महेश लांडगे यांनी फेडरेशनला दिले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.